हर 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 हर
महादेव.
हर महादेव. देखो पेड़ दिखाओ, एक पेड़. हर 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 महादेव. करू पण नका, कारण की अत्यंत घातकी आहे. एकदा का तुमच्या पायाला, हाताला त्याचा पालाचा स्पर्श झाला स्पर्श झाला का मग तो तुम्हाला वाकडा करून सोडेल. कारण की ती बघा, ही वनस्पती आहे ना, ही वनस्पती ही, तर हिला तो जो असा फुला टाईपचा आहे, तर हा मी पहिले असा घ्यायचो, काढायचो, असा काढायचो आणि असा कपाळावर कसा आवाज आला. तर नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आपल्या Harshal Pawar blog या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो मित्रांनो. आणि आज स्पेशल आहे पोला, म्हणजे पिठोरी अमावस्या. तर आज सर्व आमच्या कोकणा कोकणकरांचा श्रावण महिन्यातील असलेला हा एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. तर हा सण तुम्हाला नंतर मी या सणाच्या बद्दल नंतर बोलेन, कारण की आता पहिले मला जायचं आहे कामावर. कामावरून मी येईन हाफ डे आणि नंतर मग आपण जाऊ पिठोरी आई हाणायला. आणि तिकडे काय काय कसं काय असतं ती प तुम्हाला पद्धत ती आज मी पुन्हा दाखवणार आहे. मागच्या शिवाय. तर मित्रांनो झालेलं आहे पूजन, फायनली पूजन झालेलं आहे. तर आता निघतोय कामावर, चला. आणि इकडे आमच्या आई साहेबा
चहा दूध पितो, चहा नाही.
हेल्दी काय बॉडी बनवतं काय? लाडकी बहीण योजना संपली का?
आहे.
आहे अजून?
आहे.
पगार वाढवतील तुम्हाला, टेन्शन नाही घेऊ. तर चला निघतोय. मम्मी साहेब पण निघालेत कामावर. आमच्या घरात दिवसभर कोणच नसते, पप्पा कामावर, मी कामावर, मम्मी कामावर, त्यामुळे आमच्या घरी काम असतं दिवसभर. चला निघूया. तर मित्रांनो डब्याला काय दिलं आज? आज डब्याला आहे कं कंटोल्या का कारली, कारलीची भाजी. तर आता ती मला थोडी थोडी आवडायला लागली, अजूनपर्यंत एवढी नाही पण आवडत जाईल पूर्णपणे. तर मित्रांनो निघतोय, डब्बा घेतोय, पाणी पण घेते आणि घरचा न्यायचा.
तर मित्रांनो जस्ट आले घरी आणि आता थोड्याच वेळानं आम्ही सर्व निघू अं, पिठोरी अमावस्यासाठी ज्या वनस्पती लागतात त्या आणण्यासाठी. आणि आता आमचे काका साहेब म्हणजे आमच्या अण्णा निघाले. ते मागच्या वर्षी पप्पा होता बरोबर, आता पप्पा कामावर आहे, तर यावर्षी आमचा अरुण अण्णा आमच्या सोबत आहे. तर आता आपण थोड्या वेळात निघू, सर्व आम्ही एकत्र जमणार आणि मग नंतर आम्ही निघणार आमच्या शेतावर. तर चला आता आमची मंडळी गेली पुढं. चला. हर हर महादेव. ए चल, तू नाही काही चल का मागच्या वर्षी होता ना तू, मग चल. कोण? हर हर महादेव. आता सर्वप्रथम जेव्हा वनस्पती आपण गोळा करायला सुरुवात करतो, जमा करायला सुरुवात करतो, त्यावेळेला सर्वप्रथम टेड्याच्या झाडाला मान देतो आणि त्याचे पूजन करतो आणि नंतर मग वनस्पती आपण उपटायला सुरुवात करतो. पहिले पूजन करायलाच लागतंय. तर हा बघा आपल्या समोर आहे जी गुलाबी कलरची फुलं आहेत, हे बघा हे फुलं आहेत, हे टेड्याची झाडं आहेत ही. तर यांचे अण्णा हे सर्व पूजन करतील हे सगळे आणि ती टेड्याची झाडं घेतील. मग नंतर त्याच्यानंतर आपण पूजन केल्यानंतर टेड्याची झाडं उपटणार आणि मग एक एक वनस्पती जमा करणार. हम्म.
हे पानं दोन पानं आहे ना, हे पानं ठेव.
चप्पल का आमचा नवीन माणूस आहे जयदीप, जरा समजून घ्या, काही चुकी झाली तर माफ करा. तर बघा बहुतेक देव गोळा करून आणलाय.
हे बरं केलं.
जास्त फिरायला नको ना.
मग आता काय टेड्याचं पूजन करायला आले का?
टेड्याचं पूजन.
बरं आहे, चला. तर आमचं पण इकडं टेड्याचं पूजन झालेलं आहे, बाईनी पण केलं टेड्याचं पूजन. आता आपण वनस्पती उपटायला सुरुवात करणार. पहिले टेड्डा जो पूजलेला आहे तोच टेड्डा आपण पहिले सर्वप्रथम उपटून घेणार आणि नंतर मग बाकीचे वनस्पती जमा करणार.
जयदीप, कधी पेटायची तुझी अगरबत्ती?
नाही या पेटाची.
अरे
ही आहे ना माचीस. ए, ही काय माचीस हे?
ए, नाही आहे, दे पेटवतो दे. अरे अरे.
महादेव.
अरे महादेव, अरे महादेव, महादेव आला. झोपलो आता. अरे मला म्हणतोय म्हणतोय आंघोळ करतो.
तर मित्रांनो, जेव्हा आम्ही पहिले यायचो त्यावेळेला टेड्ड्यांचं प्रमाण भरपूर प्रमाणात होता, टेड्डे सगळीकडे भेटायचे. पण आता कालांतराने काय झालंय, गवताची वाढ व्हायला लागली, कारण की ढोरं म्हणजे गाई बैल वगैरे लोकांनी पाळायचे कमी केले. आणि त्यावेळेला हे गाई बैल हे कसे इथं मालांच्यावर चरायला असायचे, त्यामुळं गवत वगैरे होत नव्हता. आणि पण आता कसं झालंय, गाई वगैरे राहिलं नाही, त्यामुळे गवताची वाढ होत राहिली.
अरे महादेव.
आणि मग आणि मग वाढ होण्यासाठी लोक काय करतात, औषध फवारणी करतात गवत मारण्याचा. त्याच्यामध्ये ही टेड्डेची झाडं मरून गेली आणि ती नाहीशी झाली. तर पहिले आम्ही आता ह्या ज्या मालावर आहेत ना, ह्या मालावर गवत पण असतात, त्याच्यामध्ये टेड्ड्याची झाडं पण असायची पहिलेपासून, पण आता ती कमी झाल्यात. का तर औषध मारून वगैरे ते नाहीसे होत चाललेत. चला तर काही दिवसांनी विकासाच्या नावाने, डेव्हलपमेंटच्या नावाने या निसर्गाचा पत्ता गुल होणार आहे आणि निसर्ग नाहीसा होणार आहे. तर आताच आम्हाला आम्ही पिठोरी अमावस्यासाठी जे वनस्पती त्या हाणायला येतो ते आता आम्हाला काही कालांतराने नाहीसे होणार आहे, ते आम्हाला बघायला पण भेटणार नाही. काही दिवसांनी आम्हाला पण शहरामध्ये काही लोक पिठोरी अमावस्या विकत घेतात, म्हणजे जी रानामध्ये तिकडे राहतात लोक ते विकण्यासाठी शहरामध्ये घेऊन जातात ते वनस्पती. तर ती परिस्थिती आमची पण इकडे यावेळी म्हणजे तीन चार पाच सहा वर्षानंतर आमच्या पुढच्या येणाऱ्या पिढीला विकतच घ्यायला लागेल. तर ही परिस्थिती होणार आहे, कारण की तिथे डेव्हलपमेंटच्या नावाने सर्व नाहीसं होणार आहे. हा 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 जो हा जो वनस्पती आहे हा खायचा पण नाही ना, त्याला स्पर्श करू पण नका, कारण की अत्यंत घातकी आहे. एकदा का तुमच्या पायाला हाताला त्याचा पालाचा स्पर्श झाला स्पर्श झाला का मग तो तुम्हाला वाकडा करून सोडेल, कारण की तेवढी खास सुटते. आम्ही पहिले हे पाले एकमेकांच्या अंगाला चो चोळायचो, म्हणजे जेणेकरून खास सुटावी, पण मज्जा यायची. आणि आता आम्ही ही गोष्ट विसरलेलो आहोत काही दिवसांनी कामाला वगैरे लागल्यामुळे. तर हा झाड आहे ना, हा हा घातकी आहे. नामदेव अण्णाच्या आमच्या तिथं आतमध्येच गेलता, त्याच्या खास सुटली पायाला, त्याच्या पायाला तिथं भरपूर आहे, तो लागला त्याच्या, त्याचा स्पर्श झाला का ती खास सुटणार, म्हणजे खास खुजलीचा तो झाड आहे.
आणि ही बघा, ही वनस्पती आहे ना, ही वनस्पती ही, तर हिला तो जो असा फुला टाईपचा आहे, तर हा आम्ही पहिले असा घ्यायचो, काढायचो, असा काढायचो आणि असा कपाळावर असा आवाज आला, असा वाजवायचो. तर जयदीप मस्त बेळाचा पाळा.
लव झालं पाप बोलावा नाही.
तर आमच्यामध्ये नवीन व्यक्ती आलेला आहे, धनाजीत स्वर्गे.
धनाजी चोरगे.
<laughs> पहिल्यांदा आमच्या सोबत आलाय.
हा, ह्या वर्षी इकडं पहिल्यांदाच आलो मी.
हरारा हरारा
महादेव.
हरारा महादेव. मित्रांनो, यामिनी जुऱ्या बनवलेल्या आहेत सोळा सोळा प्रत्येक जणांना. आता आम्ही ती तिघ जण आहेत ना, म्हणजे तीन देव आहेत आमचे, तर मग प्रत्येकाला दोन दोन सोळा सोळा पाण्याच्या दोन दोन जुऱ्या करतात, सोळा पानाची सोळा पानाची. तर त्या बनवलेल्या आहेत मिनी. आणि आता चाललोय इकडं. तर हे लव लवाची झाडं आहे, लवाची झाडा. तर हे पण आपल्याला सोळा सोळा प्रत्येक जी जी गोष्ट घ्यायचे ती सोळा सोळाच घ्यायचे, म्हणजे प्रत्येक तेड्डे सोळा, हे लव सोळा, प्रत्येक पाला सोळा. तर अशा आता गोला करतो. तर आपण बोलतो पिठोरी अमावस्या अशी सहजासहजी आणणे नाही, तर दोन तास इकडे दोन ते दोन तीन तास सहज जातात, आपल्याला पत्त्या नाही लागत या निसर्गाच्या सानिध्यात का आपला वेळ कसा गेला. तर आणि पहिलेपेक्षा आता मजा कमी आहे, कारण की पहिले कसं आमचे अण्णा वगैरे यायचे आणि तेव्हा आम्ही छोटो होतो, तर सगळी लहान पोरं जेवढी होती तेवढी पाठी यायची. कशासाठी यायची तर देव आणण्यासाठी नाही, त्यांच्या पाठी गेलो तर पोहायला भेटेल या कारणातून आम्ही इकडे देवाचे देव आणायला यायचो आणि आम्ही खास पोहण्यासाठी यायचो. पण आता आम्हाला हे आणायला, पण आमच्या पाठी आता कोण लहान मुलं आली नाही, म्हणजे फ्युचर इथंच समजतं का पुढं ही येतील का नाही सांगता येत नाही, का प्रत्येक जण मोबाईलमध्ये घुसलेला आहे. तुटला ना पाहिजे, मुलापासून घ्या, नीट घ्या. तर मित्रांनो, बहुतेक वनस्पती गोळा करून झालेले आहेत. तर आमच्यात नेहमीप्रमाणे जो मागून येणारा माणूस आहे ऍड होणार, तो आता आलाय, तुम्हाला दाखवतो. महेंद्र शेठ पवार, आमचा आबू दादा आलेला आहे. त्यांनी पण तो येतोय दुसऱ्या मार्गातून आणि आम्ही येतो आमच्या शेताच्या इकडं, मग तो पण इथे येतोय आणि एकत्र आम्ही इथून पुढं निघताव. अरे अरे
महादेव.
तर महादेवाच्या नावाची गर्जना करतो, हर हर महादेव. आणि सर्व गाववाले आमचे प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या शेतावर रानामध्ये घुसलेले आहेत आणि सर्व हे वनस्पती गोळा करत आहेत. आणि प्रत्येकाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून जर इकडून आपण आवाज दिला हर हर महादेव, तर दुसरीकडून पण हर हर महादेव ही गर्जना होते. तर नक्कीच हिंदू धर्मामध्ये जन्माला आलो, आपली हिंदू संस्कृती, आपली कोकणातली संस्कृती, जे आपले सण आहेत खूपच खूपच मस्त असतात आणि खूपच आनंदाचे असतात सर्व. आणि आता जास्त हर हर महादेव.
महादेव.
तर आता तुम्हाला जेवढ्या वनस्पती आम्ही घेतलेल्या आहेत गोळा करून, तर त्यांची तुम्हाला नावं सांगतो. तर आता आमचा अण्णा आहे आमच्यासोबत आज, तर तो आपल्याला नावं सांगेल. जोरात बोला का.
कुऱ्याची पाना, कुऱ्याची पाना,
कसली? ही आहेत कुऱ्याची पाना.
ही दुर्याची आणि ती लवे लव्याचा कडा.
यो यो खरा सोना दाखव परत. ह्यो सोना आहे सोना, निसर्गाचा सोना, नॅचरल गोल्ड.
यो हल्दीचा या गो- गोमिड्याचा पाला, या गोमिड्याचा ताना,
गोमेडाचा ताना नाही, गोमेडा नाही, कलईचा फूल.
कलाई कलाईचा कलाईचा फुल एवढाच आहे का? आहे आहे
अण्णा कन्फ्युज झाला, अण्णा पाच वर्षातून आलाय, अण्णा कन्फ्युज झाला.
हा, कल कलाईचा
त्याला बोलतात कलईचा ताना, कलईचा फूल. तो ऑरेंज कलरचा आहे ना हो, तर कलईचा फूल. आपण
ही
आल्याची फुला, आल्याची फुला.
हल्द्याची पाला
हे बघ, याच्या पण आहे आल्याचा.
हा आहे का?
ह्यो काय आहे, हा बघा, हा तीन पानांचा आहे.
ठीक आहे
ही तीन पानं दिसतात ना, तो हलद्याचा पाला. हा जो मोठा पाल आहे त्याला बोलतात वलकुंद, करंद्याचा पाला. आणि कंटोलीचा पाला आहे बघा, हा जो आहे हा कंटोलीचा ताना, हलद्याचा ताना.
हा,
हे सर्व मिक्स आहेत ताने.
पाच सुपारी काय करू?
आणि ही टेड्याची झाडं आहेत, हे टेड्याचं झाड. आणि हे ते लव, हे ते लव आहेत पूर्ण.
इथे धुव आणि ते रेतीचा रेती येते.
हर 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 महादेव,
महादेव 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 महादेव
हर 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 महादेव.
महादेव
तर भाऊ हर हर, अरे बोल दर्शन. हर हर महादेव.
अरे महादेव, अरे महादेव, अरे महादेव,
आमचा महादेव अण्णा आहे. हर हर महादेव, हर हर महादेव बोला. हर हर
महादेव.
हर हर महादेव. अभिषेक भांड्या हो, झालं का मग? बनते अजून? आम्ही खास दुर्व्यासाठी आले. हो बापे हो. हर हर
महादेव
हर हर
महादेव.
हर्षन भाई, हर महादेव.
दोन दोन देव आता.
दोन. तर मित्रांनो, लय लय म्हणजे असा बेकार पाऊस आले, लय जोरान पाऊस आले, सगळं भिजले. वादळ वारा.
हा.
अरे अरे
महादेव.
हर हर महादेव.
हे गाईस, पेड़ देखो, पेड़ दिखाओ एक.
काय करायचं?
तर मित्रांनो, फायनली सर्व वनस्पती आमच्या जो गोळा करून झालेले आहेत आणि या ठिकाणी सर्व मंडळी गावातली येऊन एकत्र बसतात आणि मग नंतर इथून पुढचा प्रवास करायला सुरुवात करतात. तर इथं सर्व थांबलेले आहेत. हर हर महादेव. सर्व मंडळी सर्व मंडळी इथं जमतील. अजून मागे भरपूर मंडळी. यावर्षी आम्ही जरा लवकर आलो, कारण की आम्हाला उशीर होतो, सर्व जायची आणि मग नंतर मागून आम्ही यायचो. पण यावेळेला आम्ही लवकर निघलो आणि सर्व गावातली मंडळी इथे येतील, इथे बसतील. तर पहिले आमचे जे जुने वयस्कर माणसं होती ते पहिले इथे बसून पूर्ण कातळ होता, आता हे बांधलेले आहेत. तर इथं पूर्ण कातलावर बसायची सर्व गावातली मंडळी आणि ते जुन्या गोष्टी सांगायचे. आणि तशी वेळ गेला का आपला निघायचा वेळ झाला का मग सर्व आपली मंडळी पुन्हा आपल्या घर घरीतून सगळी आपापल्या घरी निघायची. तर आता हर हर महादेव महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव महादेव.
महादेव. तर मित्रांनो आता सर्व मंडळी इथून निघालेली आहे. पुन्हा आता आपापल्या घरी सर्वजण जातील देव घेऊन आणि त्यांची पूजन करतील संध्याकाळच्या सातच्या टायमाला. आणि आपल्याला दोन मित्रमंडळी भेटलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला, मज्जा आली का देव आणायला? मग पुढच्या वर्षी याल का? आणि मग नंतर तुम्ही आणायला याल ना तुम्ही? हा नक्की. इकडे बघ, आणाल ना? मग माहित तुला माहिती झालं का काय काय घेतले त्यान? मग माहिती करून घे.
माहिती करून घे काय काय वस्तू लागतात त्या.
हा का? तर चला मित्रांनो, तर अशी लहान मंडळी पहिले आम्ही होतो आणि आम्ही यायचो देव आणायला आमच्या घरातल्यांच्या मोठ्या माणसांच्या पाठी, आणि आम्ही खास आंघोळ करण्यासाठी यायचो. आणि आता तीच अशी लहान मुलं आलेली आहेत, आंघोळ वगैरे करून मज्जा करून ते देव घेऊन चाललेले आहेत घरी. तर अशीच अनेक गावातली छोटी छोटी मुलं आहेत आपल्या वडिलांच्या सोबत देव आण आणण्यासाठी यावे आणि आपली प्रथा अशीच चालू असू दे. बाकी काही सांगत नाही या व्हिडिओमधून. तर मित्रांनो आलोय घरी आणि आमच्या वहिनींची झालेली आहे धांदल. पाणी आणा. तर पायाचे ठसे, पायाचे ठसे. तर पाणी आमच्या आमच्या नवीन सुनबाई पाय धुवायला आलेले आहेत.
तुम्हाला नवीन सुनबाई सासऱ्याला पाय धुतोय.
वा
ठेवला.
चला तर चला मित्रांनो, आता संध्याकाळचा टाइम झालेला आहे आणि पिठोरी अमावस्या आज. तर पिठोरी आई मगाशीच आम्ही वनस्पती वगैरे घेऊन आलो, तर देव घेऊन आलो. आता त्या देवाचं पूजन करायचं आहे. तर आता सर्व आमचं कुटुंब सर्व तिकडं मोठ्या काकाच्या घरात जमणार आहे, त्यांच्या घरात आमचे ते पूजन होते. तर सर्व तिकडं आता वहिनी वगैरे तयार झालेले आहेत आणि आपण आता जाऊया पिठोरी आईचं पूजन करण्यासाठी. तर मित्रांनो भेटूया तिकडे, चला. माझ्या मांजरी आहे, माझी आहे, कालू पण माझा आहे.
माझी माझं
तुमची एडी ध्रुवी, एडी एडी. आज काय तुमच्या घरी?
पिटोरे
मग आज काय बोलतान? अरे अरे
महादेव महादेव
जोरान बोल. अरे अरे तू पण बोल. अरे अरे.
महादेव.
वाघ शेरू असा बसलाय बघा, त्या मधी न येऊ.
आमचा बादशाह,
आमचा टुंगू टुंगू टुंगू,
आमचा बादशाह त्यांना धुवे.
आमचा छोटू या सोन्या. कशी दिसेल ब्लॉग मध्ये तू? तुझ्या का कॅमेरा केला का तू माझ्या मागे येऊन लपतोय? दिसत बसत पण तू आज.
बघ कसलं राहिलं मध्ये.
हे पण ड्रेस मस्त आहे तुझा, भारी, मला आवडला. समोर नाही नवीन आहे, मस्त आहे, भारी वाटत.
काय
कुठलं काय जुना पप्पा नाही घेतला नवीन?
जी नाही का बघा.
तुम्हाला कसं वाटतंय? तर तुमची आमच्या इकडे पहिली पिठोरी अमावस्या आहे, कशी वाटतं तुम्हाला? लाजू नका बोला. मस्त वाटतंय, एकदम मस्त वाटतंय. तुम्ही पण आज त्या आमच्या मोठ्या वहिनी, त्या आमच्या छोट्या वहिनी. चला तर इकडं पूजनाला सुरुवात झालेली आहे.
करायचे रे.
हर हर महादेव महादेव मोरया, हर हर महादेव. तर आज आज आमच्या इथं आलते आमच्या शिल्पनाने, तर त्या आल्या, तुम्ही आल्या म्हणून पहिल्यांदा एवढी आरती मोठी झाली. नाही तर आमच्या आरती दोन आरती घेऊन संपला. आरती इथे जास्त गुणला येत नाही, तर तुम्ही आल्या म्हणून ती आरती मोठी झाली.
शिल्पा काय करून घे. शिल्पा
तर आमच्या घरी आता मला समजला, आमच्या घरी जी पिठोरी अमावस्या आणली जाते ती नवसाची होती राजा भाऊच्या. हे राजा भाऊच्या नवसाची जोडीन पाया पडा जोडीन. हा, आणि नवच बोला दोन आणू. हा, ह्यो आमचा नवीन जोडा आहे, तर पुढच्या वर्षी यांच्यात एक माणूस वाढू दे.
वाढू दे बस.
चला माझा वाढ. हा बिरड्याची आमटी, इकडे मिरची, इकडे बिरडा, भेंडी, कारल्याची भाजी, आलूच्या पानांच्या वड्या, पापड, जिलेबी, पातोऱ्या आणि इकडं खीर. तर अशी डिश झालेली आज स्पेशल. आ मंडळी फायनली पूजन झाला, पाया पडलो, जेवण सुद्धा झाला. जेवणामध्ये काय काय पदार्थ होते हे तुम्हाला दाखवले. ब्लॉग एंड करतोय. आणि पण आता चाललोय गावामध्ये, जे आमच्या कुटुंबामध्ये म्हणजे आमच्या पवार कुटुंबामध्ये मित्रमंडळीच्या घरी पिठोरी अमावस्या आहे प्रत्येकाच्या घरी, तर त्यांच्याकडे मी आता पाया पडायला जातो. सगळ्यांचे आमंत्रण असते या आमच्याकडे पिठोरी अमावस्याला पाया पडण्यासाठी. तर आता मी चाललोय तिकडे. तर मित्रांनो आता काय मी व्हिडिओ बनवत नाही, व्लॉग बनवत नाही, व्लॉग करतो एंड. तर तुम्हाला कसा वाटला हा पारंपरिक आणि सांस्कृतिक आमचा परंपरेनुसार चालत आलेला हा सण पिठोरी अमावस्याचा, तर कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ? नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला अरे सॉरी व्हिडिओला नाही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची ती बेल आयकॉनची घंटा आहे ना ती नक्कीच वाजवा. आणि बाकी काय जास्त बोलत नाही मित्रांनो, चला पुन्हा भेटू अशाच नवीन कोणत्या तरी व्लॉगमध्ये.